नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात सर्व? मजेत आहेत ना? मजेतच, मी पण मजेत. तर आज सर्वपित्री अमावस्येच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. तर आमच्या इथं पण आज अमावस्येची तयारी चालू आहे, पण माझ्या सासूबाईचं वर्षश्राद्ध झालेलं नसल्यामुळे आम्हाला आम्हाला ते तूप तांदूळ जाळणं चालत नाही, फक्त त्यांना ताटच दाखवावं लागते. आणि या महिन्यातच त्यांचा विस्तार केला, वर्षश्राद्धसुद्धा आहे. तर मी आता स्वयंपाकाची तयारी करत आहे. सर्वात पहिले मी आता इथं मिक्स भाजी करून घेणार आहे. मी भाजीची अशी कटिंग करून घेतली, कापली, आलू वांगे गोबी सर्व असं स्वच्छ धुवून कापून घेतलेले आहे. आणि लसण जिरं मोहरी याचाच तडका देणार आहे, लाल तिखट, आणि मिक्स भाजी करून घेणार आहे. तर मिक्स भाजीमध्ये पण जास्त काही नाही आहे, आलू वांगं गोबी आणि गवारा शेंगा बस एवढ्याच याची मिक्स भाजी करणार आहे. आणि आता तर तीन शेगड्यावर आपण पटापट स्वयंपाक करून घेणार आहोत एक दीड तासातच. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा. एका गॅसवरती भाजी शिजते तोपर्यंत आपण गंजामध्ये दुसऱ्या गॅसवरती तेल टाकून घेऊया आणि कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, थोडीशी मोहरी आणि जिरं टाकून कढीला छान फोडणी देऊन घेऊ, कारण पित सर्व पितरी अमावस्येला कढीचाच मान असतो. आणि महिन्याचंही सध्या ताट दाखवलं तरी त्याला पण कढी लागतेच, कढी आणि वडा. वड्यालासुद्धा मी उडदाची डाळ आणि थोडीशी मुंगाची डाळ टाकलेली आहे मिक्स. आणि वडा करायचा पण त्याला छिद्र नाही पाडायचं, बिना छिद्राचा वडा असतो सर्व पितरी अमावस्येला. आता इथं आपली साध्या सोप्या पद्धतीने कढी झालेली आहे आणि कढी होईपर्यंत दुसऱ्या गॅसवर आपण थोडासा भात शिजायला टाकून देऊ. तर इथं आता एका गॅसवरती कढीला मस्त छान उकळी येऊ देऊ. मी इथं कढीमध्ये थोडीशी साखर टाकणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, तसं काही हे नाही आहे की बा टाकलीच पाहिजेत म्हणून, पण छान लागते कढी थोडीशी साखर टाकल्याने. आणि जर ताक असेल तर थोडं कोमट पाणी करून टाकायचं ताकामध्ये, म्हणजे जास्त कढी आंबट येत नाही. आणि आपलं माझं घरचंच दही होतं म्हणून मी साधंच टाकलेलं आहे थंड पाणी. तर इथं भाजीलासुद्धा चमचा फिरवून घेते, म्हणजे भाजी बुडी लागत नाही आणि छान शिजते वाफेवरतीच.
आता तांदूळ धुवून घेतले मी स्वच्छ आणि इथं भात देते टाकून. इकडे आपल्या कढीला पण उकळी आलेली आहे. तर मस्तपैकी कालामूस तांदूळाचा भात टाकते मी. पांढरा साधा भात टाकणार तर फक्त कालामूसचा टाकते आणि दुसरं खिचडी, तिखट भात कोणताही असो त्याला आपले राशन कार्डचे तांदूळ वापरते मी. तर इथं आपली भाजीसुद्धा शिजलेली आहे, एकदम मस्त छान शिजलेली आहे भाजी. ते दुसऱ्या गंजामध्ये काढून घेते, कारण याच कढईमध्ये आता आपल्याला खिरीसाठी दूध ठेवायचं आहे. आणि इकडे दूध ठेवल्या तोपर्यंत बघा कढई किती उतू गेली गॅसवरती. आणि हे आपलं पॉकेटचं दूध आहे. तर इथं दूध मस्त मी उकळायला ठेवते, तोपर्यंत खिरीसाठी तांदूळ आहे ना मिक्सरमध्ये एवढे असे जा जास्त मस्त बारीक होत नाही, म्हणून मी खलबत्त्यामध्येच काढून घेते. बघा खलबत्त्यामध्ये किती छान पेस्ट झालेली आहे. खलबत्त्याला तुमच्याकडे काय काय म्हणतात, नवीन नवीन इकडे नवीन भागात काहीतरी म्हणतात ना, तर कमेंट करून नक्की सांगा. आमच्या इकडे खलबत्ता म्हणतात विदर्भात. तर इथं मस्त छान पेस्ट बारीक झालेली आहे खिरीसाठी. आणि मला याचीच तांदूळाचीच खीर आवडते. कोणी रव्याची, कोणी साबुदाण्याची, अशी वेगवेगळ्या प्रकारे करतात, पण मी माझ्या इथं रव्या तांदूळाचीच खीर बनवते. तर इथं आपली मस्तपैकी आता खीर पण होणार आहे. हा साखर टाकला मी अंदाजेच, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे अंदाजाप्रमाणे टाकू शकता. आणि एकदम सोप्या पद्धतीने खीर असा स्वयंपाक सोप्या पद्धतीने केलेला आहे. तर इथं विलायची मी सर्वात शेवटी टाकते, ते व्हिडिओमध्ये दाखवायची विसरली. आणि इथं आपलं गाईचं गावरान तूप आहे, तर इथं तूपही वरती टाकलेलं आहे मी. आणि खीर शिजेपर्यंत आपण इथं भज्याचं भिजवून घेऊ. तर यामध्ये मिरच्या नाही टाकलेल्या, मिरच्या मी सर्वात लास्ट टाकणार आहे. आणि इथं उडदाची डाळ, सोलीव डाळ होती म्हणून धुवायचं काम नाही, ती मुंगाची डाळ धुवून घेतली मी, कारण मुंगाची आपली साधी डाळच होती. तर हे पण मिक्सरला फिरून घेणार आहे. तर उडदाची आणि मुंगाची डाळच मिक्स टाकायची, कधी पण स्पेशली उडदाचे वडे नाही टाकायचे, कारण उडदाचे टाकू नये म्हणतात आमच्या इकडे म्हणतात असं, तुमच्या इकडे काय माहीत. आणि इथे आम्ही कुरळ्या काढून घेतल्या आणि तेलसुद्धा टाकाय तपायला टा ठेवलं मी कढईमध्ये. तर ही आमची तळणाचीच कढई आहे काळी. तर पहिले मी आता तांदूळाच्या कुरळ्या काढून बघते, कारण मी इथे तांदूळाच्या आणि गव्हाच्या दोन्ही प्रकारच्या कुरळ्या दाखवणार आहे तुम्हाला. तर हे झालेली आहे आपली तांदूळाची कुरळी आणि हे गव्हाची कुरळी. तर बघा छान मस्त टम्म फुगलेल्या आहेत आपल्या कुरळ्या. मी मीच बनवलेल्या आहेत घरी, पण याची रेसिपी काही शेअर नाही केलेली, कारण तेव्हा मी लॉगिंग काढत नव्हती. हा माझा पहिलाच लॉग आहे. तर तुम्ही माझ्या पहिल्या ब्लॉगला भरभरून प्रतिसाद द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर इथं आता भज्याचं सुद्धा झालेलं आहे. मी फक्त दोनच कुरड्या काढल्या. नंतर आता हे मिरच्या टाकले टाकायच्या राहिलेल्या होत्या भज्यामध्ये, तर मिरच्यासुद्धा टाकलेल्या आहेत. तर इथं आता आपण भज्याचासुद्धा एक घाणा काढून घेऊ, कारण बारा वाजेपर्यंत ताट दाखवायचं आहे आपल्याला. तर सर्व थोडं थोडं करून घेतलं की नंतर मग ताट दाखवल्यानंतर आपला जो राहिलेला स्वयंपाक आहे तो आपण पूर्ण करून घेऊ.
खूप घाई गडबड असते असं काही असलं की टायमाच्या आत झालेलं पाहिजेत. तर इथं मस्त आपले क्रिस्पी छान भजे झालेले आहेत, तुम्हाला दाखवते मी. तर आता इथं भजे होऊ देऊ आपण थोडेसे. आणि भजे कसे झाले हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, पूर्ण स्वयंपाकच सांगा. बघा तर झाले आपले भजे. तर आता काढून घेऊ. बघा किती छान दिसत आहेत आपले भजे. दुसरा घाणासुद्धा काढलेला आहे. तर हा वडा केलेला आहे मी बिना शिदराचा, उडदाच्या डाळीचा आणि मुगाच्या डाळीचा. तर इथं आपली खीर आणि भाजी, आलू वांगे मिक्स भाजी, भात आणि कढी, हा स्वर सर्व स्वयंपाक झालेला आहे. तर इथं मी ताट वाढायला घेतला आता. तर ता पोळी पण केलेली आहे आणि पापड. तरी ताटामध्ये आपला भात टाकायचाच राहिला, व्हिडिओमध्ये दाखवायचं विसरले मी, भात नंतर टाकला मी. आणि इथं अद्रकचा तुकडा ठेवा म्हणतात ताटात, या ताटात अद्रकचा तुकड्याचा मान असते. तर तुम्ही जर ठेवत नसाल तर तुम्हीसुद्धा ठेवा अद्रकचा तुकडा. तर इथं बारा वाजलेले आहेत आणि सासूबाईंनासुद्धा ताट दाखवलेलं आहे आणि मिस्टरसुद्धा जेवून घेतात, आम्हीसुद्धा जेवून घेणार आहोत. छान झालेला आहे स्वयंपाक. कोण?
रमेश.
हाव
जाऊ दे, बरं आहे ते.
ह्यात माझ्या सासूबाईचे सासू,
बस आहे ना.
तर ह्यात माझ्या मिस्टरांची आजी. तर आजी चांगल्या आहेत अजून. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहेत पाच. तनिषा उठलेली आहे झोपीतून आणि चहा पाणी राहिलेलं आहे आमचं, सर्वच राहिलं. आता तनिषाचं चालू आहे, त्याला बनवून द्यायचं आता नाश्ता. नाश्त्यानंतर मग आम्ही करणार आहे चहा. जेवण स्वयंपाक झाल्यानंतर मी जेवणाचा याचा व्हिडिओ काही एडिट म्हणजे लॉग नाही बनवला, कारण माझ्या माझ्या जेठानीला काही आवडत नाही व्हिडिओमध्ये येणं आणि मला पण दुसऱ्यांसमोर लाज वाटते व्हिडिओ बनवायची, म्हणून मी काही बनवला नाही. आणि आता गेल्या त्या म्हणून बनवते. इथं नसतात, कोलखेडला असतात त्या. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर कंटिन्यू बघत जा, चॅनलला लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा. तर आता आपण तनिषाचा नाश्ता करणार आहोत आणि नंतर तुमच्यासोबत बोलणार आहोत. तर उठली आपली तनुबाई, झोपेतून उठली का बा तू? हाश हाश ना, जुजू करते ना आता जुजू? हां नाही काऊन? चला खाली खाली जाऊ आपण. चिलू नवी नवी कशी फलची बसली हो आता, कशी दिसते आता नवी नवी राहिलं इथचं काम.
ए झुझुलू पाहिलं झुझुलू.
पाय म्हणजे कसा जुजुलू पाय.
हा कोणाचा आहे तो ना झुजुलू? कोणाचा आहे तो? आणि हा कोणाचा आहे? हा दादाचा.
आदूचा आदूचा.
मला दादाचा.
आदूचा.
कोणाचा आहे?
पाहिजे का बा तुला हा जुजलू? घे घे.
या चहा घ्यायला, या चहा घ्यायला. तर आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहे. तनुबाईला त्याला उपमा करून, कारण तिला चहा दूध असं काही घेत नाही, ती दूध आवडत नाही तिला, तर तिला उपमा नाश्त्यात देते बनवून. तर तुम्ही पण या चहा घ्यायला. आ दादाचा आहे ना? नाही खेळतं ना मग आता? खेळ मग. तनुबाई आता पाळणा खेळते तोपर्यंत मी झाडझूड बाकीचे सर्व संध्याकाळचे कामं करून घेते. दिवाबत्ती, झाडझूड सर्वच कामं राहिलेली आहेत. सध्या चहाच झाला माझा आता. तर चला मग पहिले कामं करून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर इथं आपले सर्व कामं करून वाजलेले आहेत आता दहा दहा वाजायला दहा मिनटं टाईम आहे. तर good night, bye bye, sweet dream, take care.